तुला
गोळ्या.
पडशील पडशील मागं काय पाहिजे तुला मला सांग. इकडे पाय, वरती पाय. बरं नमस्कार कर एकदा, एकदा नमस्कार कर ना.
नमस्कार कर पिल्या.
नमस्कार पण नाही करणार ती वेडी बाई. नमस्कार.
नमस्कार.
तू चालूच केलं नाही, बटन दाबतीये. आज आहे अक्षय तृतीया, तर सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
असं म्हणतात की साडेतीन शुभमुहूर्तापैकी एक मुहूर्त हा अक्षय तृतीयाचा पण असतो आणि त्यासाठी आपल्या घरी सण म्हणून साजरा करतात आणि आंब्याचा रस वगैरे असतो.
मोठा एक अक्षय तृतीयाचा असतो.
तर आमच्या इथं आंब्याचा रस नाही केला की केलंय.
केला ना मग त्याला महत्व आहे.
ओके, तर हे नैवेद्य काढलेले, पूजा वगैरे केलेली आहे. आई तीन नैवेद्य कोणाकोणाचे इकडे जरा सांगशील का मला तू? जसं की आई प्रत्येक वेळी सांगते तुम्हाला, यावर्षी पण सांगणार आहे. हां
एक तुझ्या आजोबाचा, आजोबाच्या पप्पाचा एक आणि एक ताईचा.
बर बर बरं. एक आमच्या मोठ्या ताईचा आहे आणि एक आजोबाचा आहे आणि एक आजोबाच्या पप्पांचा आहे. असे तीन नैवेद्य काढलेले. हां, तीन नैवेद्य काढलेले आहेत. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हॉल दाखवायला घेऊन जाणार आहे. काय तर हॉलचा व्हिडिओ पण आहे, काढलेला आहे मी लगेच, ते तुम्हाला याच्या पुढे दाखवून देतोय. परत आज बरेचसे सामान आणायला जायचं आहे.
आणि आपल्याला तिकडे पण जायचं.
हो, तर चला पटकन मला जेवायला द्या बरं, पटकन वाडा बरं. काय काय केलं तुम्ही इकडे नैवेद्यमध्ये तुम्हाला दाखवू काय बघा काय काय केलंय कोमल?
त्याला मग सगळेच जेवायचं आहे. पुरणपोळी आहे, म- आमटी आहे, भात आहे, रस आहे, भजे, पापड, कुरडई.
बरं चला द्या बरं. आणि ही पोरगी नाही का मला सकाळपासून गोळ्या मागायली. कोणत्या गोळ्या पाहिजे बाई तुला?
जॉनच्या
इकडे बघ, कोणत्या गोळ्या?
पप्पा काय खायली ती कढी आणि पोळी.
हो का का कढीपोळी खाल्ली का? आवडती तुला? आवडती? चल इकडे तुला एक गोष्ट सांगतो मी. इकडे उभे राह, उभे राह, उभे राह. माझं हुशार बाळ आहे ना तू. इकडे दादा जेवण करताय आणि इकडे परी आहे. परीला आपण एक गोष्ट बोलूया. परी मला सांग, इकडे बाय. परी इकडे बघ, तुला डीमार्टला यायचं आहे शॉपिंगला? शॉपिंगला यायचंय का? मम्मीला घेऊन चाललो, तुला यायचंय का?
हाव म्हण.
आईचं तिचं लय गट्टी जमती बाबा. अरे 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 बाहेर नाही जाऊ बाळा.
बोलशील ना मग.
आई लाईट लावून थोडे. तुम्हाला अंधारात बसायची सवयच लागली बाबा. काय रे तर. आजीबाई कुठे गेली?
आजीबाई आहे घरी.
कुठं पाहता शिवपुराण?
आजीबाईला एक हे आण भैया औषधाची.
आजीच काय जाऊ
माझा मुलगा आहे, माझा राजकुमार. देवबाप्पाचा निवाद येते, देवबाप्पाचा निवाद.
ते नाही खाऊ बाळा, नैवेद्य आहे ते, नैवेद्य. काय नैवेद्य म्हण तू, नैवेद्य.
तो पाय कशी करते तोंड पाय.
आंबट आहे ना, आंबट आहे कडी येडा बाई.
हं?
परी तुला बघायला चालायचं का हॉल बघायचा का तुला काकाच्या लग्नाचा बघायचा का?
हो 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 म्हण ना.
हो. मग ऊन लागणार नाही की बाळा, एवढं उन्हाचं जाशील तू तर.
मी येते. टोपी घालन मी टोपी.
टोपी घालतेस तू, पण येतेस सोबत.
हो. हम्म. आम्ही दोघी झोपतो घरी.
जपता घरी तुम्ही?
हो.
नाही म्हणते ना ती, ती कशी हवं म्हणे तुला. तुला यायचं का? यायचंय का तुला?
थांबा, मी जेवण करते मग येते म्हण ना. थांबा
आता जोड शब्द बोलायला लागलेली आहे आणि जोड शब्द बोलायला लागली अजून मस्त, मग व्हिडिओ चांगले येतील.
थांबा थांबा
अजून पंधरा वीस दिवस किंवा एक महिन्याने बोलली.
थांबा थांबा, येते येते.
माझे पप्पा आले.
पप्पा पेला म्हणा, पेला म्हण.
हे आणले जेवायला तिने, ठेवीतच.
पप्पा पेला म्हणा, पेला.
या सगळ्यांनी जेवण करायला आमच्या इथे. हे बघा आणलेले जेवायला. मी पहिले हात धुवून घेतो एकदा. तू जेवतेस का?
हा, सगळीच राहिली ना.
एक सेकंड हा मित्रांनो, तुम्हाला भिंत दिसत असेल. हं, चला या जेवण करायला आमच्या इथे. थांब बाळा, हट बाजूला. ए बाळा बाळा बाजूला हट.
अरे पाय नाही देऊ पप्पांना, जेवायचंय ना पप्पांना.
तसं नाही करू बाळा, बॅड मॅनर्स. हे बा, ही आहे आमटी, दूध आहे, कढी आहे, रस आहे, पुरणपोळी आहे, भजी आहे, पापड आहे, कुरडई आहे, सगळं आहे. आणि आजपासून बरेचसे लोक जे आहे ते रस खायला चालू करतात नाही का. तर ज्या लोकांना आज रस खाल्ला असेल त्यांना अभिनंदन माझ्याकडून. काय हा परी, परी तू रस खाल्लाय का?
आम्ही किती दिवसाचा खालतो.
चला ती काही बोलत नाही, मी जेवण करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर हे आमच्या इकडे संभाजीनगरमध्ये तीन मंदिर आहे. म्हणजे या मंदिराचं नाव आहे काशी विश्वेश्वर मंदिर. अं, तर इथं जे आहे ना हा हॉल आहे, म्हणजे ल- मंदिर पण आहे आणि मंदिराच्या आतमध्ये इथं हॉल आहे. तर या हॉलचं तिथे अं, त्यांनी बुक केलेलं आहे. तर इथं तीनशे ते पाचशे लोक असे बसू शकतात त्या हिशोबानं, कारण की अठ्ठावीस मे म्हटलं तर अं, तुम्हाला माहिती आहे अवकाळी पाऊस वगैरे येऊ शकतो. तर ह्या पद्धतीनं हॉल आहे आणि इथं एकदम व्यवस्थित पद्धतीने लग्न वगैरे लागू शकतं, त्या हिशोबाने त्यांना हा हॉल केलेला आहे. बाकी इथं तीन मंदिर दिलेले आहे. तिथं तुम्ही बघू शकता विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, सोबतच माझ्या साईडला जे आहे महादेवाचं मंदिर देखील आहे आणि इकडच्या साईडला देखील एक मंदिर आहे. म्हणजे तीन मंदिर एकाचमध्ये असले म्हणून त्याला तीन मंदिर असं म्हणतात. पण काशी विश्वेश्वर मंदिर हा ॲड्रेस आहे संभाजीनगरमध्ये मेन रोडलाच आहे, त्यामुळे जास्त काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आमच्या घरापासून अ, पंधरा मिनटाच्या अंतर, पंधरा नाही, दहा पण दहा किंवा पंधरा मिनटाच्या अंतरावर आहे. टू व्हीलरवर गेलो तर दहा मिनटंच लागतात, दहा मिनटाच्या अंतरावर आहे आणि मस्त आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर इथे व्यवस्थित पद्धतीने लग्न लागू असं अपेक्षा करूया. तुम्ही सांगा तुम्हाला हा हॉल कसा वाटला आहे मला. आणि बाकी पार्किंग वगैरे आहे किंवा झाडं वगैरे आहे, त्यामुळं सावलीचा विषय नाही आहे. तर तुम्ही सांगा मला तुम्हाला हा हॉल कसा वाटला आहे. तर काय, चला पुढे व्हिडिओमध्ये बघूया. तर अ, नमस्कार सगळ्यांना, मी सध्या उभा आहे इथे हॉलच्या बाहेर आणि माझ्यासोबत कोमल पण आहे. कोमल हाय कर.
हां, तर तुम्हाला ह्या कॉ- आतमधून जे हॉल आहे ते पूर्णपणे मी दाखवलेलंच आहे, तुम्हाला व्हिडिओ बघितला असेल. आणि आम्ही नेमकीच इथं किराणा आणायला आलतोय, म्हणजे जालन्यामध्येच इकडे हॉल आहे, जवळच आहे घरापासून, म्हणून काही विषय नाही आहे. तर सगळे अं, लग्नाचे जे आहेत ते रेट वगैरे तिथं लिहून ठेवलेले आहेत, त्या हिशोबाने इथं अं, हे केलेलं आहे. आणि ऊन खूप वाढलेले आहे आमच्या इकडे. तर आता मला जायचं आहे घरी. हे बघा सामान वगैरे अजून घेतलेलं आहे, बाकीचं येत आहे मागून. बाकी कोमल आहे, कोमलला दाखवा म्हटलं एकदा, त्यासाठी कोमलला इकडे घेऊन आलो. ठीक आहे कोमल, चांगलं आहे का?
चांगलं आहे.
अं, तीन मंदिर म्हणून आहे, छान आहे. वरती आहे बघा तीन मंदिर दिसणार का तुम्हाला? तीन मंदिर आहे. आणि ॲड्रेस परत एक सांगतो, श्री काशी विश्वेश्वर मंदिर, संभाजीनगर, जालना.
शिवाजीनगर.
हा, शिवाजीनगर संभाजीनगर एकच आहे, कळलं? तर चला आता मला जायचं आहे घरी आणि बाकी व्हिडिओ मी घरी गेल्यावर शूट करतो. काय चला. तर तुम्ही सगळेजण विचारत असाल की आमचे डेली व्हिडिओज काय येत नाही आहे, काय येत नाही, कारण की प्रॉब्लेम तोच होतोय, मला शूट करायला वेळ भेटत नाही आहे. आता हा जो व्हिडिओ बघितला ना, हा मी ॲक्च्युअलमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशीचा व्हिडिओ होता आणि हा मी दुसऱ्या दिवशी आता हे शूट करतोय. तर हे सगळा प्रॉब्लेम होतोय आणि मला शूट करायला वेळ भेटत नाही किंवा माझ्याकडे लोड वाढलेला आहे आणि घरी लग्नाची तयारी पण चालू आहे, त्यामुळे जरासा प्रॉब्लेम होतोय, म्हणून अल्टरनेट डेज व्हिडिओज येत आहे. तरी मी दररोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल याच्यापुढे, पण सध्या तरी तुम्हाला अल्टरनेटिव्ह व्हिडिओज बघायला भेटणार आहे. आणि आता लग्नाची तुम्हाला माहिती गडबड तर कशी राहणार आहे, त्यामध्ये व्हिडिओ शूट करून एडिट करून टाकायला आता मला एक जणाला हायर करावं लागणार आहे, आमच्या जवळचंच कोणतरी बघावं लागणार आहे आणि <coughs> त्याला एडिट करून टाकायचं सांगावं लागणार आहे. आणि तुम्ही हॉल वगैरे बघितला आहे तर तो त्यांनी त्यांच्या हिशोबाने केलेला आहे, त्यामुळे आपण तिथे काही हस्तक्षेप नाही करू शकत. आपण जसं आहे तसं आता ॲडजस्ट करणार आहोत आणि लग्न वगैरे व्यवस्थित होणार अशी अपेक्षा करूया. लग्नाची डेट परत एकदा तुम्हाला सांगतो, अठ्ठावीस मे दुपारी साडेबारा वाजता आहे. ॲड्रेस पण तुम्हाला सांगितलेला आहे, तर तुम्ही डायरेक्टली लग्नाला येऊ शकता. दुपारी साडेबाराचं जवळच लग्न आहे आणि साडेबारा वाजताच लागणार आहे. बाकी तयारी राहिलेली आहे, तयारी खूप सारी राहिलेली आहे. तर बाकी तयारी जी आहे म्हणजे कारण की उद्याच्या दिवशी आमच्या इकडे मतदान आहे, उद्या नाही परवा आहे का रविवार कधी आहे? परवा दिवशी आहे. आजची तारीख काय रविवार आहे?
अकरा तारीख.
अकरा तारीख आहे आणि तेरा तारखेला आमच्या इकडे मतदान आहे. तर मतदान झाल्यानंतरच जरा आता उत्साह येईन तयारीसाठी. बाकी काल किराणा वगैरे सगळं काय आणलंय आणि राहिला प्रश्न थोडा सामान आणायचा, तर लग्नाचे आपल्याला आचार्य वगैरे सगळं काही सांगायचं आहे, त्याचे पण व्हिडिओज मी शूट करेन, तुमच्याजवळ शेअर करणार आहे. मेनू तुम्हाला सांगितलेला आहे एका व्हिडिओमधून आणि लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आमंत्रण पण दिलेलं आहे. परत मला म्हणू नका की ओम दादाने कोणाला आमंत्रण दिलेलं नाही आहे, तर तुम्हाला लग्नाचं आमंत्रण आहे. तुम्ही कुठून येत असाल तर प्लीज मला कमेंट्समध्ये सांगा, तुम्हाला मी माझा ॲड्रेस देईल आणि परत मोबाईल नंबरसुद्धा देईल, जेणेकरून तुमचं परेशानी नाही झाली पाहिजे.
तर तुम्ही येत असाल तर मला दोन चार दिवस आधीच सांगा, जेणेकरून मी माझं नियोजन तुमच्या तुमच्यासाठी नियोजन करून ठेवेल काहीतरी, हो की नाही. तर त्या हिशोबानं चालू आहे आणि मला वाटतं की यावर तुम्ही सगळे लग्नाला आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, त्यामुळेच तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये आमंत्रण दिलेलं आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आता तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. प्रॉब्लेम असा होतो की अल्टरनेट व्हिडिओ येतो तो बरेचसे जण खोळंबून जात आहे की कोणत्या वेळेला येतोय, काय येतोय, वेळसुद्धा मॅच होत नाही आहे. तर ट्राय करू हा व्हिडिओ तुमच्याजवळ दोन वाजताच येईल असं अपेक्षा करतो. बाकी जास्त काही बोलत नाही. आणि ताईच्या घरी ते केळवणला जायचं होतं किंवा आईच्या माहेरला जायचं होतं, तर ते उन्हामुळं आणि मतदानमुळं थोडं कॅन्सल होण्याच्या मार्गावरच आहे. जर की झालं तर माझ्याकडून शक्य झालं ना तर आईचं माहेर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. आणि यावेळेस मामा मामी आहे माझे, ते पण तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये येतील. म्हणजे आईचा भाऊ जो आहे तो देखील तुमच्याजवळ येणार आहे लग्नामध्ये. सगळ्या पाहुण्यांची ओळख तुम्हाला करून देणार आहे. आणि एक स्पेशल गिफ्ट आहे कोमलकडून, ते पण तुम्हाला लवकरच भेटणार आहे. तोपर्यंत तुम्ही गेस करा काय गिफ्ट असू शकतं कोमलचं लग्नामध्ये. आणि परीकडून पण एक गिफ्ट आहे, ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला मी जातो आता ऑफलाईन, बाकी उशीर झालेला आहे. आता मला पण जरा दुकानातलं आवरून पटकन दिवशी घरी जायचं आहे, कारण की तयारी करायची आहे. तर तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.